जयसिंगपुरात गणेशोत्सवाची जोरदार तयारी, विविध सजावटीच्या वस्तूंसह पूजेच्या साहित्यानं बाजारपेठ सजली. जयसिंगपूर शहरामध्ये गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. शहरातील गणेश मंडळांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सात सप्टेंबरला श्री गणेशाचं आगमन होणार आहे. त्यामुळे शहरात गणेश मूर्ती विक्री करण्याचे स्टॉल लागले आहेत. त्याचबरोबर बाप्पांच्या स्वागतासाठी विविध सजावटींच्या वस्तू आणि पूजेच्या साहित्यानं बाजारपेठ सजली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी श्री गणेश मूर्तीमध्ये चाळीस टक्के वाढ झाली आहे.
स्टॉलवर विक्रीसाठी प्लास्टर ऑफ पॅरिस शाडूपासून बनवलेल्या मूर्ती तसेच सोलापूर, कोल्हापूर येथील मूर्तींना मागणी जास्त प्रमाणात आहे. याचबरोबर स्टॉलवरती दगडूशेठ पाटील गणपती, श्रीराम, बाळूमामा, हनुमान, बालगोपाल, बाल गणेश, लालबागचा राजा, स्वामी समर्थ यासह विविध रूपातील गणपती विक्रीसाठी बाजारपेठेत आले आहेत. तसेच गणेशोत्सव मंडळांनी शहरांमध्ये आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी तयारी जोमात सुरू केली आहे. काही मंडळांनी तर गणेशोत्सव काळात समाज उपयोगी कार्यक्रम, रक्तदान शिबिर, सजीव निर्जीव देखावे त्याचबरोबर विविध कार्यक्रमांचं आयोजन केले. सात सप्टेंबरला श्री गणेशाच्या आगमनाचे स्वागत मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात होणार आहे.
दीपिका अविनाश कुंभार. माझा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा स्टॉल लागलेला आहे आणि काही नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. रामाच्या स- किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या असे सर्व रूपात, दगडूशेठ रूपात सर्व मूर्त्या आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मूर्त्यांच्या तीस ते चाळीस टक्के वाढ झालेली आहे. त्यामुळे सर्व मूर्त्या बाजारपेठेत खूप भरपूर येणार आहेत आणि मूर्त्यांची मागणीसुद्धा खूप आहे.
महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.